निवडणुकीच्या निकालानंतर शिंदे हे तुरुंगात जातील अन्यथा तडीपार होतील, कारण की शिंदे आणि त्यांच्या टोळीवर केलेले जे आरोप आहेत ना आणि गुन्हे हे खूप गंभीर आहेत असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
मला आदरणीय संजय राऊतांना प्रश्न विचारायचा आहे की वायफळ बडबड बंद करा. अहो, कोणता गुन्हा आदरणीय एकनाथरावजी शिंदेंवर आहे? कुठचे गुन्ह्याची गोष्ट करताय? हे हवेत बोलणारे संजय राऊत झालेले आहेत, हवा हवाई आहेत. यांनी काय बोलता? मग आमचं स्पष्ट मत आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. आम्ही बाप दाखवला, बॉम्बस्फोटातले आरोपी दाखवले, तुमच्या प्रचारात आहेत ते दाखवले, तुमच्या बरोबर जो देशद्रोहाचे लष्कराचे पेपर फोडणारा, देशद्रोह करणारा होता त्याचे फोटो दाखवले, त्याचे गुन्हे दाखवले, त्यांच्या गळ्यात तुमचा हात दाखवला. असं बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. हवेत बडबड बंद करा आणि खोटे आरोप बंद करा.